दर्गादायरा परिसरात बदलाची मागणी वाढतीये. लोकांसाठी काम करणारा व नवा नेता हवा अशी नागरिकांची इच्छा असून त्या चर्चेत सर्वाधिक गाजतंय ते नाव म्हणजे SufiyanShaikh. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुका जवळ येत असताना दर्गादायरा आणि Mukundnagar परिसरात नव्या नेतृत्वाची आणि युवा चेहऱ्याला संधी देण्याची चर्चा वेग घेत आहे. या चर्चेत सर्वाधिक गाजत असलेलं नाव म्हणजे सुशिक्षित आणि जनतेमध्ये लोकप्रिय असलेले सामाजिक कार्यकर्ते SufiyanShaikh. कोरोना संकट काळात जीवाचा धोका पत्करून नागरिकांना औषध, अन्नधान्य आणि रुग्णसेवा पुरवणारा कार्यकर्ता म्हणून त्यांनी लोकांचा विश्वास जिंकलाय. सामाजिक बांधिलकीची जाणीव जपत 50पेक्षा जास्त गोरगरीब तसेच अनाथ विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी त्यांनी स्वखर्चातून उचलली आहे. दैनंदिन अडचणी, शैक्षणिक मागण्या किंवा परिसरातील विकास कामे असोत, जनतेचे व सर्वसामान्यांचे प्रश्न प्रशासनासमोर निर्भीडपणे मांडण्याची शैली त्यांच्या नेतृत्वात दिसून येते. त्यामुळेच परिसरातील तरुणांसह सर्वसामान्य लोक त्यांच्याकडे आशेने पाहताना दिसतात. पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता अशा मूलभूत विषयांवर ते तातडीने उपस्थित राहून त्यावर उपाययोजना करण्याचा प्रयत्न करतात. यामुळे आगामी निवडणुकीत प्रस्थापित नेतृत्वासमोर त्यांचे नाव मोठे आव्हान ठरत असून नागरिकांच्या मनात एकच प्रश्न आहे, दर्गादायरा परिसरातून यावेळी नव्या चेहऱ्याला संधी मिळणार का आणि त्याचा पहिला हक्क SufiyanShaikh यांच्यावरच ठरणार का? पक्ष नेतृत्व कोणावर विश्वास दाखवणार हे लवकरच स्पष्ट होईल. मात्र बदलाच्या दिशेने वाहणाऱ्या वाऱ्यात SufiyanShaikh हे नाव अधिकाधिक जोरात घुमत आहे. या पार्श्वभूमीवर SufiyanShaikh काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Bureau report, Youth Media, Ahilyanagar.